आपला सव्वीसावा प्रश्न आहे, कलम दोनशे त्रेचाळीस कोणाशी संबंधित आहे? अ पंचायत राज, ब राज्यसभा, क राष्ट्रपती, ड निवडणूक आयोग. आपलं योग्य आन्सर आहे अ पंचायत राज. आपला सत्ताविसावा प्रश्न आहे, महानगरपालिका कोणत्या कलमानुसार येतात? अ दोनशे त्रेचाळीस पी ते दोनशे त्रेचाळीस झेड जी, ब तीनशे ते तीनशे अकरा, क तीनशे पन्नास ते तीनशे साठ, ड एकशे सत्तर ते एकशे ऐंशी. आपलं योग्य आन्सर आहे अ दोनशे त्रेचाळीस पी ते दोनशे त्रेचाळीस झेड जी. आपला अठ्ठावीसावा प्रश्न आहे, अधिकृत भाषा कोणत्या कलमानुसार आहे? अ कलम तीनशे त्रेचाळीस, ब कलम तीनशे पन्नास, क कलम तीनशे सत्तर, ड कलम तीनशे एकाहत्तर. आपलं योग्य आन्सर आहे अ कलम तीनशे त्रेचाळीस. एकोणतीसावा प्रश्न आहे, विशेष राज्याच्या तरतुदी कोणत्या कलमानुसार आहेत? अ कलम तीनशे सत्तर ते तीनशे एकाहत्तर जे, कलम तीनशे ते तीनशे अकरा, कलम एकोणावीस ते बावीस, कलम एकशे बावन्न ते एकशे त्रेसष्ट. आपलं योग्य आन्सर आहे कलम तीनशे सत्तर ते तीनशे एकाहत्तर जी. तिसावा प्रश्न आहे, संविधानिक दुरुस्ती प्रक्रिया स्पष्ट करणारे कलम कोणते आहे? अ कलम तीनशे बावन्न, ब कलम तीनशे अडुसष्ट, क कलम तीनशे सत्तर, ड कलम तीनशे साठ. आपलं योग्य आन्सर आहे ब कलम तीनशे अडुसष्ट. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.